भ्रष्टाचारी संगीता डावखर यांच्यावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे. झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. भ्रष्टाचारी संगीता डावखर यांच्यावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे. झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. करोडोंचा भ्रष्टाचार करणाऱ्या संगीता डावखर यांना पदमुक्त करा, पदमुक्त करा. पदमुक्त करा, पदमुक्त करा. करोडोंचा भ्रष्टाचार करणाऱ्या संगीता डावखर यांना पदमुक्त करा, पदमुक्त करा. पदमुक्त करा, पदमुक्त करा. शासनाची फसवणूक करणाऱ्या संगीता डावखर यांना निलंबित करा, निलंबित करा. निलंबित करा, निलंबित करा. शासनाची फसवणूक करणाऱ्या संगीता डावखर यांना निलंबित करा, निलंबित करा. निलंबित करा, निलंबित करा. मागासवर्गीय घटकांवर अन्याय करणाऱ्या संगीता डावखर यांच्यावर कारवाई करा, कारवाई करा. कारवाई करा, कारवाई करा. मागासवर्गीय घटकांवर अन्याय करणाऱ्या संगीता डावखर यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे. झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. विद्यार्थ्यांना आर्थिक लाभापासून वंचित ठेवणाऱ्या संगीता डावखर यांना निलंबित करा, निलंबित करा. निलंबित करा, निलंबित करा. तत्कालीन समाज कल्याण आयुक्त प्रशांत नारनवरे यांनी शासनाला सादर केलेल्या पुराव्याच्या आधारावर संगीता डावखर यांच्यावर अजून कोणतीही कारवाई का नाही झाली?
का नाही झाली?
बौद्धांच्या पाली केंद्राच्या इमारतीत भ्रष्टाचार करणाऱ्या संगीता डावखर वर गुन्हा दाखल झालाच पाहिजे. भ्रष्टाचारी संगीता डावखर यांच्यावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे.
भारत मुक्ती मोर्चा, भारत मुक्ती मोर्चा.
संगीता डावखर यांच्यावर गुन्हा दाखल झालाच
भारत मुक्ती मोर्चा.
भारत मुक्ती मोर्चाचा भारत मुक्ती मोर्चाचा
विजय असो. भारत मुक्ती मोर्चाचा. भारत मुक्ती मोर्चाचा. भारत मुक्ती मोर्चाचा.
खाली डोकावर पाय. संगीता डावखरचं करायचं काय?
करायचं काय?
खाली डोकावर पाय.
संगीता डावखरचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. संगीता डावखरचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. संगीता डावखरचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. संगीता डावखरचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. या भ्रष्टाचारी संगीता डावखरचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. या भ्रष्टाचारी संगीता डावखरचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. करोनाचा भ्रष्टाचार करणाऱ्या संगीता डावखरचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. शासनाची फसवणूक करणाऱ्या संगीता डावखरचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. शासनाची फसवणूक करणाऱ्या संगीता डावखरचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. मागासवर्गीय घटकांवर अन्याय करणाऱ्या संगीता डावखरचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. मागासवर्गीय घटकांवर अन्याय करणाऱ्या संगीता डावखरचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. विद्यार्थ्यांना आर्थिक लाभापासून वंचित ठेवणाऱ्या संगीता डावखरचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. विद्यार्थ्यांना आर्थिक लाभापासून वंचित ठेवणाऱ्या या संगीता डावखरचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. भारत मुक्ती मोर्चाचा विजय असो. भारत मुक्ती मोर्चाचा विजय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो.
सावित्रीबाई फुले.
महाराजांचा विजय असो. छत्रपती फुलेंचा विजय असो.
चला.
भ्रष्टाचारी संगीता डावखर यांच्यावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे. झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. करोडोचा भ्रष्टाचार करणाऱ्या संगीता डावखर यांच्यावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. शासनाची फसवणूक करणाऱ्या संगीता डावकर यांना निलंबित करा, निलंबित करा.
निलंबित करा, निलंबित करा.
मागासवर्गीय घटकांवर अन्याय करणाऱ्या संगीता डावकर यांच्यावर कारवाई करा, कारवाई करा.
मोठ्याने, मोठ्याने म्हणा.
त्यांना आर्थिक लाभापासून वंचित ठेवणाऱ्या संगीता डावकर यांना निलंबित करा, निलंबित करा.
निलंबित करा, निलंबित करा.
निलंबित करा. तत्कालीन समाज कल्याण आयुक्त प्रशांत नारनवरे यांना शासनाला सादर केलेल्या पुराव्याच्या आधारावर संगीता डावकर यांचे अजून कोणतीही कारवाई झाली का नाही?
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
कारवाई झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. या संगीता डावखरचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
संगीता डावखरचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय. बौद्धांच्या पाली केंद्राच्या इमारतीचा भ्रष्टाचार करणाऱ्या संगीता डावकर यांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
संगीता डावकर यांना निलंबित करा, निलंबित करा.
निलंबित करा, निलंबित करा.
नाही, ही नाही, नाही, ही नाही द्यायचं. हे माझं परत मिक्स होणार.
त्यांनी बऱ्याच भ्रष्टाचार केलेले आहेत. त्यांनी सावित्रीबाई फुले विद्यापीठातील पाली इमारतीचे 12 कोटी 27 लाख रुपये ते टेंडर न घेता त्यात केलेल्या भ्रष्टाचारातील 2 कोटी रुपये अतुल सावेला दिलेले आहेत. अतुल सावे. आणि इतर जे आपले मागासवर्गीय विद्यार्थी आहेत, तर त्यांची शासनाची फसवणूक करणं, वित्तीय अनियमितता आणि विद्यार्थ्यांना टॉर्चर करत राहणं मागासवर्गीय विद्यार्थ्यांना आणि त्यांना विद्यार्थ्यांना आर्थिक लाभापासून वंचित ठेवणं, असे बरेच त्यांनी कामं केलेली आहेत. आणि त्यांनी जो काही भ्रष्टाचार केला याची जी तक्रार केली, ती तक्रारीच्या माध्यमातून आयुक्त प्रशांत नरनवरे या सरांनी त्यांची दखल घेतली. त्यांची पुराव्यासहित शासनाला त्यांनी माहिती दिलेली आहे आणि त्यांना शिक्षा म्हणून सिंधुदुर्गला त्यांची बदली झाली आणि सिंधुदुर्गला बदली बदली झाल्यानंतर परत त्यांनी दिनेश चव्हाण म्हणून आहेत, मला वाटते सचिव, उपसचिव काहीतरी पदावर आहेत, तर त्यांच्या माध्यमातून ते पुन्हा इथे पुण्यामध्ये आले आणि आमची मागणी आहे की त्या मुद्द्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. शिवाय या अतुल सावेंना पण मंत्रिमंडळातून त्यांना निलंबित केलं पाहिजे.
मॅडम, आता आपण जे त्यांच्या सक्षम प्राधिकारी या राज्यस्तरावरती जे असतात ते आमचे सचिव महोदय असतात. इथं लोकल लेवलला जर तुम्हाला या बाबतीत दाद मागायची झाली तर पुणे स्टेशनला जे आपलं पोलीस कमिशनर ऑफिस आहे, त्याच्या बाजूला समाज कल्याणचे आयुक्त महोदय बसतात, ते देखील आमचे सक्षम प्राधिकारी आहेत. हे जे आपण मुद्दे मांडताय ते सगळे शासन स्तरावरती याच्यावरती निर्णय घेतला जातो. त्यामुळं आपण जर शासन स्तरावरती हे मुद्दे मांडले, because त्या ज्या अधिकारी आहेत त्या माझ्या समकक्ष पदावरच्या आहेत, म्हणजे माझ्याच दर्जाचं ते देखील पद आहे. त्यामुळं माझ्यासमोर आपण जी ही काही दाद मागताय त्या अगेन्स्ट मी कुठलं म्हणजे पाऊल उचलू शकण्या इतपत माझ्या या पदामध्ये ते आपल्याला दिलेलं नाही आहे. तर आपण मग जवळच इथं पलीकडच्या इमारतीमध्ये उपायुक्त आहेत दोन्ही, म्हणजे इतर मागासवर्ग बहुजन कल्याण ज्यांच्या अधीनस्थ आता या महिला अधिकारी असणार आहेत आणि प्रादेशिक उपायुक्त समाज कल्याण ज्यांच्या अधीनस्थ आम्ही समाज कल्याण विभागाचे जिल्हास्तरीय अधिकारी आहोत. त्यांच्यानंतर मग <clears throat> आयुक्त स्तरावरती दोन्ही आयुक्त महोदय, म्हणजे आमचे आयुक्त महोदय आणि विमुक्त जाती आणि भटक्या जमातीसाठी आता जो इतर मागासवर्ग बहुजन कल्याण विभाग निर्माण झाला तर तिथं देखील संचालक महोदय आहेत. आणि मग सरते शेवटी शासन म्हणजे आमचे सचिव महोदय दोन्ही विभागांचे आणि मंत्री महोदय दोन्ही विभागांचे, या स्तरावरती या बाबतीत आपण दाद मागू शकतो. Because या लेवलवरून या गोष्टी हँडल होण्याइतपत आपल्याला ते पॉवर्स नाही आहेत.
सर, आज भारत मुक्ती मोर्चाच्या वतीने तुमच्याकडे काही महिला त्यांचं निवेदन घेऊन आलेले आहेत, तर याच्यावर तुमचं काय म्हणणं असेल?
नाही तर आपल्या भारत मुक्ती मोर्चा महिला संघ यांच्याद्वारे जे निवेदन मला दिलं गेलेलं आहे आता, ते निवेदन मी पाहिलं, वाचलं. त्याच्यामध्ये ज्या बाबी नमूद केलेल्या आहेत आणि आपण या माध्यमातून जे 4 मार्चपासून बेमुदत धरणे आंदोलन करणार आहात ह्या विषयांकित प्रकरणी, म्हणजे संगीता डावखर या अधिकारी महिलेने भ्रष्टाचार केला व तत्सम बाबी ज्या आपण नमूद केलेल्या आहेत या याच्यामध्ये, तर त्याबाबत मी आपल्या शिष्टमंडळासमोर कन्फेस केलेलं आहे की या बाबतीत जे निर्णय घ्यायचे किंवा या बाबतीत जे काही कार्यवाही करायची आहे त्याच्या बाबतीत जे सक्षम अधिकारी आहेत ते आमचे माननीय सचिव महोदय किंवा माननीय आयुक्त महोदय आणि वरिष्ठ स्तरावरील अधिकारी यामध्ये निर्णय घेऊ शकतील. परंतु आज या कार्यालयामध्ये येऊन हे निवेदन दिलं गेलं आहे, त्यामुळं मी हे तातडीने माझे वरिष्ठ जे अधिकारी आहेत त्यांच्या निदर्शनास आणून देणार आहे. आणि संबंधित जो विभाग आहे आता सध्या नव्याने निर्माण झालेला इतर मागासवर्ग बहुजन कल्याण विभाग, त्या विभागाला देखील वरिष्ठ स्तरावरती हे निवेदन तातडीने पाठवण्याची व्यवस्था करतो.
आपल्याकडून न्याय मिळेल अशी अपेक्षा महिलांनी केली आहे आणि आज पुण्यामध्ये समाज कल्याण ऑफिसला निवेदन देऊन तुमच्याकडेच त्या निवेदन देण्यासाठी आलेल्या आहेत, तर या महिलांना तुम्ही काय सांगाल?
निश्चितच म्हणजे <clears throat> न्याय देण्यासाठी सक्षम प्राधिकारी या शासनाच्या हायरार्कीमध्ये असतात. मी तुम्हाला सर्वांना विनंती करेल की जिल्हा स्तरावरती आपण ज्यावेळी कोणत्याही बाबतीत न्याय मागतो तेव्हा डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट म्हणून आपले जिल्हाधिकारी महोदय सगळ्याच विभागांचे प्रमुख म्हणून काम पाहत असतात. म्हणजे आता आपण जे निवेदन माझ्या समक्ष आणलेले आहे त्या माझ्या पदाच्या समकक्ष अधिकारी आहेत, त्यामुळं माझ्या स्तरावरून कुठली कार्यवाही होणं शक्य होणार नाही. परंतु मान्य जिल्हाधिकारी महोदय हे प्रत्येक विभागासाठीचे सक्षम प्राधिकारी असतात.
अच्छा.
म्हणजे डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट म्हणून त्यांच्या ज्या शासनाने बांधून दिलेल्या पॉवर्स आहेत त्या स्तरावर आपण जर हे निवेदन आणखी देऊ शकलात तर तिथून आपल्याला चांगल्या पद्धतीने तातडीने न्याय मिळण्याची अपेक्षा आहे.
धन्यवाद सर, आपण जनहित न्यूजच्या माध्यमातून आज न्याय देत आहे ह्या लोकांना, त्याबद्दल
thank you.
नमस्कार, जनहितमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज भारत मुक्ती मोर्चाच्या वतीने समाज कल्याणच्या ज्या संगीता डावखर आहेत त्यांच्या विरोधात निवेदन आंदोलन देण्यात आलं समाज कल्याण ऑफिसला. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात नक्की हे आंदोलन त्यांनी का करण्याची त्यांच्यावर वेळ आली आणि त्यांनी निवेदनामध्ये काय काय म्हटले. माझ्यासोबत सत्वशिला गायकवाड मॅडम आहेत, भारत मुक्ती मोर्चाच्या पुणे जिल्हा अध्यक्ष. मॅडम, तुमचं काय म्हणणं आहे नक्की आज तुम्ही आंदोलन हे केलंय, निवेदन आंदोलन, याच्याबद्दल काय सांगाल?
संगीता डावखर या अधिकारी महिलेने भ्रष्टाचार केलेला आहे आणि तोही किरकोळ नाही तर करोडो रुपयाचा भ्रष्टाचार केलेला आहे.
अच्छा.
आणि अशा या भ्रष्टाचारी महिलेला पुन्हा पुण्यामध्ये त्यांनी बहुजन कल्याण विभागाच्या सहाय्यक संचालक पदावर घेतलेलं आहे. त्याविरोधात आम्ही हे निवेदन देण्याचा कार्यक्रम केलेला आहे आज.
याच्या अगोदर किती आंदोलनं झाली होती तुमची?
याच्या आधी पण आमची तीन आंदोलनं झालेली आहेत. एक दोन वेळा धरणे आंदोलन केलं होतं, त्याच्यानंतर आम्ही सर्व महिला कार्यकर्त्यांनी मिळून निवेदनही दिलेलं आहे.
काय वाटतंय तुम्हाला आता समाज कल्याण ऑफिसकडनं किंवा समाज कल्याणचे जे काय काय पदाधिकारी आहेत त्यांच्याकडून न्याय मिळणार आहे का?
आता प्रत्येकाने आश्वासनं दिलेले आहेत, आम्ही वरिष्ठांना कळवू, आम्ही त्याच्यावरती नक्कीच विचार करू, पण प्रत्यक्षात ते काय करतात ते आता येणाऱ्या काळात कळेलच आपल्याला.
तुमची पुढची भूमिका काय असेल? समजा जर तुम्हाला न्याय मिळाला नाही तर तुमची पुढची भूमिका काय असेल?
जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर भारत मुक्ती मोर्चा महिला संघाच्या वतीने आम्ही पुन्हा एकदा 4 मार्चला सर्व महिला कार्यकर्त्या त्या समाज कल्याण खात्याच्या समोर धरणे आंदोलन करणार आहोत आणि मोठ्या प्रमाणात असणार आहे त्यावेळेस. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही, त्या संगीता डावखरवरती गुन्हा दाखल होत नाही, तसं त्या अतुल सावेंना मंत्रिमंडळातून त्यांचे निलंबन केलं जात नाही. आमच्या ज्या काही मागण्या आहेत आणि ते दिनेश चव्हाण जे आहेत त्यांनी जी काही तिला मदत केलेली पुन्हा पुण्यामध्ये आणण्याची, त्या सर्वांवर तो पण कारवाई होणार नाही, शिस्तभंगाची कारवाई त्या चव्हाणांवर होणार नाही, तोपर्यंत आम्ही आमचं आंदोलन कायम चालू ठेवणार आहोत.
तुम्हाला वाटलं नाही का आता आपण समाज कल्याण ऑफिसला आलोय आणि मंत्रालयामध्ये जावं आणि धडक मोर्चा घेऊन जावं असं का वाटलं नाही? कारण सगळं काही तिथूनच होणार आहे.
नक्कीच आम्हाला वाटतंय धडक मोर्चा करावा, पण आम्ही संविधानाच्या माध्यमातून त्यांना आम्ही एक निवेदन दिलेलं आहे आणि याआधीही दिलेले आहे. आम्ही संविधानाच्या मार्गाने चालणारे कार्यकर्ते आहोत. भारत मुक्ती मोर्चा हे मुळातच रस्त्यावर लढणारं आंदोलन आहे आणि ते फुले शाहू आंबेडकरी विचारधारेवर चालणारं संघटन आहे. त्यामुळे आम्ही आमच्या महापुरुषांच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिले त्या संविधानाचा आम्ही मान ठेवून आम्ही शांततेने हे आंदोलन चालू ठेवलेलं आहे. पण जर काही याच्यावर त्यांनी कारवाई केली नाही तर आम्हाला पुढची कारवाई करावीच लागेल आणि ते आम्ही धरणं आंदोलनाच्या माध्यमातून पुन्हा करू, जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत.
भारत मुक्ती मोर्चाच्या पुणे जिल्हा अध्यक्षा माननीय सत्वशिला गायकवाड यांनी भारत मुक्ती मोर्चा महिला आघाडीच्या वतीने हे निवेदन ठेवलेलं आहे. त्यांचा पुढचा अजेंडा असणार आहे 4 तारखेला जर समजा हे समाज कल्याण ऑफिसनी मान्य केलं नाही किंवा त्यांनी का त्यांच्यावर कारवाई केली नाही तर 4 तारखेला 4 मार्चला हे आंदोलन होणार म्हणजे होणार.